नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Exploring Career Center या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. सेंट्रल बँक ऑफ इंडिया यांच्या भरपूर साऱ्या पदांचा ऑल ओव्हर इंडियामध्ये जागा निघालेल्या आहेत. तर कुठलं पद आहे, किती वॅकन्सी आहे, महाराष्ट्रासाठी किती वॅकन्सी आहे याबद्दलची डिटेल माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या चॅनलला नवीन असाल, अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. आमच्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये टेलिग्राम आणि व्हॉट्सअप चॅनलची लिंक दिलेली आहे. या महत्त्वाचा PDF मिळवण्यासाठी त्या दोन्ही चॅनललासुद्धा तुम्ही जॉईन करू शकतात. Recruitment notification 2024-25 सेंट्रल बँक ऑफ इंडिया. तर यांचं रिक्रुटमेंट ऑफ सफाई कर्मचारी cum subordinate staff and or sub staff 2024-25ची इथे रिक्रुटमेंट निघालेली आहे. तर या ॲडबद्दलचे महत्त्वाचे पॉईंट्स आपण बघणार आहोत. PDF तुम्हाला आमच्या ग्रुपवर अवेलेबल करून दिली जाईल. सो कोणी डिटेलमध्ये या ॲडव्हर्टाईजबद्दल माहिती हवी असेल तर तुम्ही चॅनलला जॉईन करून PDF मिळवू शकतात. So click here to apply for the recruitment of a सफाई कर्मचारी कम सबऑर्डिनेट स्टाफ. तर IBPS through ही एक्झाम कंडक्ट केली जाणार आहे. त्याची लिंक इथे दिलेली आहे. या लिंकवरून तुम्ही फॉर्म फिलअप करू शकणार आहात. ऑनलाईन रजिस्ट्रेशन डेट जी आहे ती आहे 20/12/2023 ते 9 जानेवारी 2024पर्यंत तुम्हाला फॉर्म फिलअप करायचा आहे. Payment of application fees, intimation charges हे तुमचे 20/12/2023 ते 9/1/2024पर्यंत तुम्हाला फीज पेड करायची आहे. तर SC ST कॅटेगरीचे कॅन्डिडेट्स आहेत त्यांना 175 रुपये आहे. बाकी अदर कॅन्डिडेट्सला 850 रुपये फीज यासाठी लागणार आहे. Download of a call letter pre examing ट्रेनिंगचं जे असेल ते जानेवारी 2024मध्ये असेल. Conduct of pre exam training PET तर याचं जानेवारी 2024मध्ये असेल. Download of call letter for online examination जे असेल जानेवारी फेब्रुवारी 2024मध्ये असेल. टेंटेटिव्ह मंथमध्ये डेट ते डिफाईन करणार आहेत. Conduct of online examination February 2024मध्ये असेल. Result of online examination February 2024मध्ये असेल. Call letter for local language test zone March 2024 असेल. Conduct of local language test zone March 2024 असेल. प्रोव्हिजनल सिलेक्शन जे असेल एप्रिल 2024पर्यंत प्रोव्हिजनल सिलेक्शनची लिस्ट तुम्हाला इथे प्रदर्शित केली जाणार आहे. सो कॅन्डिडेट्सने वेळोवेळी हे update सेंट्रल बँक ऑफ इंडिया या वेबसाईटवर तुम्ही जाऊन चेक करू शकणार आहात. पोस्ट अँड डेजिग्नेशन नाव आहे सफाई कर्मचारी कम सबऑर्डिनेट स्टाफ. तर जॉब प्रोफाईल इथे दिलेली आहे. पे स्केल यासाठी जे असणार आहे तर ते 14,500 ते 28,145 यापर्यंतचं पे स्केल तुम्हाला दिलं जाणार आहे. यात तुम्हाला बाकी फॅसिलिटी असणार.
DA, HRA, CCA, special allowance, transport allowance, special pay, leave fare, तर या पद्धतीचे वेगवेगळे अलाउन्सेससुद्धा तुम्हाला तुमच्या पेमेंटमध्ये इन्क्लूड केले जातील. एलिजिबिलिटी क्रायटेरिया जो आहे तर ते नॅशनॅलिटी तुमची इंडियन असली पाहिजे. त्याचबरोबर संपूर्ण क्रायटेरिया तुम्ही 31/3/2023च्या अगोदर कंप्लीट केलेला असावा. तुमचा एज क्रायटेरिया असेल किंवा बाकीचा असेल, एज क्रायटेरिया जो आहे तो आहे 18 ते 26 वर्षापर्यंत 31/3/2023च्या अगोदर तुमचं हे कंप्लीट असणं गरजेचं आहे. बाकी जनरल कॅटेगरीसाठी नील आहे. शेड्यूल कास्ट यांच्यासाठी 5 वर्ष आहे. OBC non क्रिमिलेयरसाठी 3 वर्ष आहे. तर एजमध्ये रिलॅक्सेशन त्यांना दिलं जाईल. पर्सन विथ बेंचमार्क यांच्यासाठी 10 आहे. एक्स सर्व्हिसमॅन यांचा सर्व्हिस प्लस 3 वर्ष असं 50 वर्षापर्यंतचं एक्सटेन्शन त्यांना आहे. विडो असतील, विधवा महिला असतील तर त्यांना 38 वर्षापर्यंतचं, OBC महिलांसाठी, SC STसाठी 40पर्यंत आणि जनरल महिलांसाठी 35पर्यंतचं एज लिमिट असणार आहे. एज्युकेशन क्वालिफिकेशन जे आहे, the minimum education qualification हे 10th standard pass असणं गरजेचं आहे. SSC pass or its equivalent to examination pass, तर 10वी तुमचं असणं गरजेचं आहे. सिलेक्शन प्रोसेस आपण इथे लक्षात घेऊयात. Selection will be through online examination through conduct by IBPS and local language test strictly on merit, subject to reservation policy of a guideline issue by the Government of India. यांच्या थ्रू सिलेक्शन प्रोसेस होईल. इंग्लिश लँग्वेज नॉलेज असेल 10 मार्क्सला, जनरल अवेअरनेस असेल 20 मार्क्स, एलिमेंटरी अरिथमॅटिक असेल 20 मार्क्स, सायकोमॅट्रिक टेस्ट रिझनिंग असेल 20 मार्क्स, असे टोटल 70 मार्क्सला एक्झाम होणार आहे. 90 मिनिटाचं ड्युरेशन यासाठी असणार आहे. Candidates have to qualify each and above four test by securing cut off marks will be decided by the bank as per the government guideline. Adequate number of candidates in each category as decided by the bank dependent upon requirement will be shortlisted for the local language test. तर रिटन म्हणजे मल्टिपल चॉईस क्वेश्चनच्या टेस्टमध्ये मेरिटमध्ये आल्यानंतरच तुमची लँग्वेज टेस्टमध्ये सिलेक्शन केलं जाणार आहे. लोकल लँग्वेज टेस्टमध्ये after online examination 4 times of a total vacancies state wise and category wise qualified candidates will be called for the concerned zonal offices list attached for the local language test. Schedule for language test exam will be informed separately. तर लोकल लँग्वेज टेस्ट ही 30 मार्काची होणार आहे, 30 मिनिटासाठी.
आणि याचे वेळोवेळी अपडेट तुम्हाला centralbankofindia.co.in या वेबसाईटवर दिले जाणार आहेत. तर झोन जे आहेत, तर महाराष्ट्रामध्ये इंग्लिश, हिंदी, मराठी आणि कोकणी या लँग्वेजची टेस्ट तुमची कंडक्ट केली जाणार आहे. सो महत्त्वाचे पॉईंट्स आपण फक्त बघतोय. यात वॅकन्सी कुठे आणि किती आहेत हा एक पॉईंट आपण बघूयात. So state wise, category wise vacancies इथे दिलेल्या आहेत. आपण महाराष्ट्रासाठीचा किती वॅकन्सी आहेत हे लक्षात घेऊयात. तर पुणे या डिव्हिजनमध्ये अमरावती, नागपूर, अहमदनगर, औरंगाबाद, नाशिक आणि पुणे या येतात. तर टोटल 118 व्हॅकन्सी या पदाच्या आहेत. अमरावतीमध्ये 27, नागपूरमध्ये 18, अहमदनगरमध्ये 18, औरंगाबादमध्ये 13, नाशिकमध्ये 16 आणि पुण्यामध्ये 15 व्हॅकन्सीज आहेत. सो या व्हॅकन्सीजनुसार तुम्ही कुठल्या डिव्हिजनला अप्लाय करतायत ते तुम्हाला अप्लाय करता येणार आहे. टेंटेटिव्ह सेंटर्स जे असणार आहेत महाराष्ट्रामध्ये, तर मुंबई, नवी मुंबई, ठाणे, पुणे, नागपूर, छत्रपती संभाजीनगर एवढेच सेंटर तुम्हाला सिलेक्ट करता येणार आहेत. तुमच्या डिस्ट्रिक्टचा जवळ जे सेंटर असेल ते तुम्ही सिलेक्ट करू शकणार आहात. सो असेच महत्त्वाचे अपडेट मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, योग्य त्या विद्यार्थ्यांपर्यंत ही माहिती पोहोचवा. Thank you, धन्यवाद, जय हिंद.